अकोला लोकसभा मतदारसंघ मतदानाला प्रारंभ. अकोला लोकसभा मतदारसंघासाठी आज सकाळी 7 वाजल्यापासून विविध मतदान केंद्रावर शांततेत मतदानाला सुरुवात झाली. विविध मतदान केंद्रावर विविध थीम साकारण्यात आले असून महिला, युवा, दिव्यांग विशेष मतदान निर्मिती करण्यात आली आहे. उन्हाचा पारा कमी झाल्यामुळे मतदानाची टक्केवारी वाढण्याची शक्यता आहे. मतदारांनी आपला हक्क बजावावा असे आवाहन माहिती जिल्हा निवडणूक अधिकारी अजित कुंभार यांनी केलं आहे. प्रतिनिधी सिद्धार्थ तायडेसह ब्युरो चीफ प्रतीक कुरेकर, Surya Marathi news, Akola.
मतदारसंघातील 6 विधानसभा मतदारसंघांमध्ये सकाळी 7 वाजता मतदानाला सुरुवात झाली. सकाळी 7 वाजल्यापासूनच खूप मोठ्या प्रमाणात लोकांची आपल्याला इथे गर्दी पाहायला मिळते मतदान केंद्रांवरती. मला वाटतं की अकोलेकर निश्चितच 100% मतदान करण्याची जी प्रतिज्ञा केलेली आहे ती पूर्ण करतील आणि मोठ्या प्रमाणावरती जी मतदानाला सुरुवात झालेली आहे तशाच प्रकारचा ट्रेंड आपल्याला दिवसभर पाहायला मिळणार आहे. इथे प्रशासनाने संपूर्ण व्यवस्था केलेली आहे, सर्व सुविधा तयार केलेल्या आहेत. त्यासोबतच थीम बेस्ड पोलिंग स्टेशन सुद्धा तयार केले आहेत. युथ वोटर्स, विमेन वोटर्स आणि ओल्ड एज वोटर्स यांना अट्रॅक्ट करण्यासाठी चांगल्या प्रकारच्या सुविधा देखील निर्माण केल्या आहेत. सगळ्यांनी आपल्या घराबाहेर पडून मतदानाचा आपला अधिकार बजावावा अशी मी सगळ्यांना विनंती करतो.
मी मुळात अकोला महाराष्ट्राचा रहिवासी आहे, पण गेल्या वर्षभरात सिंगापूर येथे स्थायी असतो. मी मुळात आज इथे प्रवास केलेला आहे मतदानाचा हक्क बजावण्यासाठी. तुम्ही सुद्धा आपापल्या घराबाहेर पडून मतदानाचा हक्क बजवा आणि मतदानाची टक्केवारी वाढवा. मतदानाची टक्केवारी वाढली पाहिजे म्हणून मी खास सिंगापूरहून यावेळेला इथे आलेलो आहे मतदान करण्यासाठी. आपण पण यावं.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या व ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आजच आमच्या सूर्या मराठी न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.